Hello everyone, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आता आपण आरीवर्कचा ऑनलाईन फ्री क्लास सुरू केलेला आहे. तर याआधी 3-4 दिवस झालेले आहे आणि आज आहे आपला फ्री ऑनलाईन आरीवर्क क्लासचा 5वा दिवस. ठीक आहे. तर बघा मग आता याआधी मी तुम्हाला म्हणजे पहिल्या दिवशी सांगितलं होतं की कुठल्या गोष्टी आपल्याला लागतात जेणेकरून त्या तुम्ही आणून ठेवावे. डिटेलमध्ये सुई नंबर वगैरे सगळं सविस्तर बघितलेलं आहे. त्यानंतर आपण जे काही दुकानातून स्टँड आणलेलं असतं, जी काही रिंग आणलेली असते तर ती कशी फिटिंग करायची तर हे सुद्धा एकदम सविस्तर सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्हाला घरच्या घरी परफेक्ट अशी स्टँडची फिटिंग करता यावी, त्याचबरोबर रिंग कशी बसवायची तर हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. एवढंच नाही तर त्यानंतर आपण आरीवर्कसाठी कॉटनचा कपडा आणि नेटचा कपडा असं दोन्ही कपड्यावर आरीवर्कचं काम हे करत असतो. तर हे दोन वेगवेगळ्या प्रकारचे जे काही कपडे आहेत तर ते रिंगला कसे फिट करायचे, किती टाईट पाहिजे आणि कशा पद्धतीने ॲडजस्ट करायचं आणि ती फिटिंग केलेली रिंग स्टँडला कशी बसवायची तर हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. तर आपण म्हणजे मी तुम्हाला डायरेक्टच कॉटनचा कपडा आणि नेटचा कपडा हे दोन्ही कपडे रिंगला लावून दाखवलेले आहे. ठीक आहे. तर I hope so इथपर्यंत लक्षात आलं असेल. त्यानंतर खूप साऱ्या रिक्वायरमेंट होत्या आणि खास तुमच्या आग्रहाखातर मी तुम्हाला एक लिस्ट सांगितलेली आहे, जेणेकरून ती लिस्ट दाखवून तुम्हाला जे काही आरीवर्कच्या क्लाससाठी आपल्याला सामान लागतं तर ते आणता यावं यासाठी. ॲक्च्युली पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं पण तुमच्या लक्षात आलं नाही. तुमचं सगळ्यांचं म्हणणं होतं की लिहून दाखवा, असं लिस्ट द्या म्हणजेच यादी द्या जेणेकरून ते तुम्हाला लवकर लक्षात येईल. सो त्यासाठी मग मी याआधी तुम्हाला यादीसुद्धा दिलेली आहे. सो आज आता आपण ॲक्च्युली आपल्या कामाला सुरुवात करणार आहोत, कारण आपण हा जो काही क्लास आहे ना हा बेसिकपासून सुरू केलेला आहे. तर बेसिकपासून कुठल्या गोष्टी लागतात, स्टँड, रिंग कशी हाताळायची हे सगळं सविस्तर बघितलं आणि जी काही लिस्ट आहे त्यामध्ये कुठल्या सुया लागतात, कशा पद्धतीने आणायचं तर हे सुद्धा मी तुम्हाला एकदम व्यवस्थित आणि डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर आज आपण आता डायरेक्ट आपल्या ॲक्च्युअल कामाला सुरुवात करणार आहोत. तर महत्त्वाचा पॉईंट आहे की हे जे काही आरीवर्क असतं ना यामध्ये बरेचसे स्टिचेस असतात, पण बेसिक जी काही स्टिच असते तर ती असते चेन स्टिच आणि ती एक जरी जमली तरीसुद्धा आपल्याला अर्ध्याच्या पुढे हे आरीवर्कचं काम करता येतं. त्या एका स्टिचेसवर सुद्धा आपण बरंच सारं काम करू शकतो, पण ही खूप महत्त्वाची आहे. बऱ्याचदा ती आपल्याला एका ह्याच्यात जमणार नाही, त्यासाठी खूप प्रॅक्टिसची गरज आहे. कारण की हे काय होतं ना, बऱ्याचदा आपल्याला सुई वेगळ्या प्रकारची असते, सुई आणि खालचा हात हे दोन्ही एकत्र वन टाईम येणं खूप गरजेचं असतं आणि ते आपल्याला लवकर समजत नाही. सो त्यासाठी तुम्हाला खूप प्रॅक्टिस करावी लागणार आहे. प्रॅक्टिस करा म्हणजे तुम्हाला जमेल, नाही तर तुम्ही आता केल्यावर तुम्ही म्हणाल की काही जमत नाही, तर विषय तसा सोडून देऊ नका. सोपं आहे, फक्त प्रॅक्टिसची गरज आहे. कुठल्याही कामाला प्रॅक्टिस केली की ते व्यवस्थित येतच. ठीक आहे. सो मग आज आपण चेन स्टिच बघणार आहोत आणि मी तुम्हाला ॲक्च्युली ना हे चेन स्टिचची दोन्ही पण म्हणजे अतिशय सावकाश सांगणार आहे की खालचा दोरा वरचा दोरा कसा ॲडजस्ट करायचा, सुई कशी टाकायची, कुठल्या डायरेक्शनला पाहिजे, तर हे सगळं मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून किंवा आजचा हा क्लास अटेंड करून चेन स्टिच कशी करायची तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. तर जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने मी नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला चेन स्टिच करणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे,
चला तर मग आता आजपासून आपण आपलं जे काही महत्त्वाचं आणि जे काही मेन टॉपिक आहे किंवा जे काही मेन काम आहे तर त्याला सुरुवात करणार आहोत, म्हणजेच आरीकामाला. तर बघा ज्या ज्या गोष्टी लागतात तर मी त्या इथे ऑलरेडी काढून घेतलेला आहे. बघू शकतात की आपण हा जो काही जरीचा धागा आहे तो घेतलेला आहे, पेन्सिल, पट्टी, सुई आणि कटर हे सगळं आपण इथे घेतलेलं आहे. म्हणजे आज आपण सगळ्यात आधी शिकणार आहोत चेन स्टिच. मी तुम्हाला आत्ताच बोलली की चेन स्टिच ही आरीवर्कमधली खूप महत्त्वाची स्टिच आहे आणि ही एक जरी स्टिच तुम्हाला आली तरीसुद्धा तुमचं काम खूपच सोपं नक्कीच होणार आहे. फक्त एवढंच आहे की लक्ष देऊन थोडंसं व्यवस्थित बघावं लागणार आहे आणि त्याची प्रॅक्टिस करावं लागणार आहे, म्हणजेच तुम्हाला नक्कीच व्यवस्थित येईल. तर बघा मी म्हटल्याप्रमाणे इथे धागा, हे कटर, स्केल आणि पेन्सिल घेतलेली आहे. त्याचबरोबर ही जी काही सुई आहे तर ही मी 23 नंबरची घेतलेली आहे बघा. तर तुम्ही 23 किंवा 24 नंबरची घ्यायची आहे. तर कुठल्या सुया असतात, किती नंबरच्या असतात, तर हे सगळं मी या आधीच्या क्लासमध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्ही ते आपले क्लासचे व्हिडिओ बघितलेले नसतील तर नक्की बघा, कारण बऱ्याचदा होतं काय की आपण जर का ते व्हिडिओ बघितले नाही आधीचे तर तुम्हाला पुढचं लक्षात येणार नाही, कशाला काय म्हणतात तेही कळणार नाही. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप रिक्वायरमेंट होती यादीची, तर ती यादीसुद्धा दिलेली आहे आणि I hope so तुम्ही ते सामान आणलं असेल. तर बघा मग सगळ्यात आधी आपल्याला पेन्सिलच्या सहाय्याने या पद्धतीने एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर मी थोडी डार्कच करते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसावी यासाठी. आता हा जो काही कपडा आहे तर हा मी ऑलरेडी इथे लावून घेतलेला आहे, तर हे सुद्धा मी या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता काय करायचं, हा जो काही आपला गोल्डन धागा आहे त्यापासून आपल्याला एक गाठ मारून घ्यायची आहे इथे, हे बघा ह्या पद्धतीने. तर ही जी काही गाठ आहे तर ही आपल्याला थोडी जाड हवी आहे. ॲक्च्युली रेग्युलर आपण सुईने जी काही थोडंफार शिलाई करत असतो तर त्यालासुद्धा आपण गाठ मारत असतो, सेम त्याच पद्धतीने मारायची आहे.
फक्त मी म्हटल्याप्रमाणे ती आपल्याला जाड हवी आहे, त्यामुळे ती 2-3 वेळेस फिरवून ह्या पद्धतीने करून घ्यायची आहे. हे बघा, तर अजून ती व्यवस्थित झालेली नाही आहे, तर मी ती व्यवस्थित करून घेते. ठीक आहे, आता काय करायचं आहे आपल्याला, तर बघा मग अजून प्रॉपर थोडीशी मी इथे गाठ रेडी करून घेतली आणि हा धागा आता आपल्याला ठेवायचा आहे खाली. ठीक आहे, तर मग मी खाली ठेवते. कशा पद्धतीने ठेवायचं बघा, आपल्याला तो उभा ठेवायचा आहे, तुम्हाला साईडला दिसते बघा. तर खालचा व्ह्यू आणि वरचा व्ह्यू हे दोन्ही मी तुम्हाला ॲट अ टाईम दाखवते आहे, म्हणजे तुमच्या लक्षात यावं यासाठी. ठीक आहे, तर बघा मग आपल्याला धागा अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि सुईमध्ये तो असा अटकवायचा आहे, जसं मी दाखवते ना. सगळ्यात आधी बघा, तर मी हात खाली घेतलेला आहे, त्यानंतर सुईचं जे काही टोक आहे ना तर ते सरळ पुढच्या बाजूने, म्हणजे जिथून टाका आहे ना तिथून आपल्याला करायचं आहे. तर बघा मग सगळ्यात पहिले सुई मी आता ह्या पद्धतीने खाली टाकते आहे. सुई खाली गेल्यावर बघा दुसऱ्या साईडच्या व्हिडिओत दिसते कशा पद्धतीने अटकवून मी वरती ती सुई खेचून घेतलेली आहे बघा, आणि अलगद एक धागा सोडून दिला जो गाठणीचा होता तो, आणि आता आपली गाठ पॅक झालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा मग पुन्हा सुई आपल्याला खाली टाकायची आहे आणि फिरून दोरा आपल्याला इथे अटकवायचा आहे आणि पुन्हा सुईवरती ओढून घ्यायची आहे. ती स्टेप पुन्हा करायची बघा, सुई खाली टाकायची आहे, खाली आल्यानंतर गोल फिरून आपल्याला धागा अटकवायचा आणि मग पुन्हा सुईवरती ओढून घ्यायची आहे. मी पुन्हा सांगते, आणि हे बघा ह्या पद्धतीने खेचल्याने आपली जी काही स्टिच आहे तर ती लूज पडत नाही. पुन्हा बघा सुई खाली टाकली, अटकून घेतलं आणि वरती ओढून घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला खाली कसं दिसतं, खालची सुई कशी अटकवायची, वरून सुई कशी टाकायची, तर हे दोन्ही एकाच वेळेस दाखवत आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात यावं. तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन एकदम शांततेने हे बघायचं आहे की वरून ज्यावेळेस सुई आपण खाली टाकतोय तर ती कशा पद्धतीने अटकवायची आहे. बघा पुन्हा खाली टाकलेली आहे, गोलाकार करून आपल्याला ती फिरून घ्यायची आहे. हे बघा सुई इकडनं टाकली की लगेच तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दिसते, ती खाली येते आणि आपण कशा पद्धतीने अटकवून ती अशी खेचून घेतोय, म्हणजे आपली स्टिच लूज पडायला नको. तर व्यवस्थित बघायचं आहे तुम्ही कशा पद्धतीने मी अटकवत आहे, कारण की हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्हाला खालून धागा कसा अटकवायचा आणि तो वरती कसा काढायचा या दोन गोष्टी जर समजल्या तर ही जी काही स्टिच आहे चेन स्टिच ही तुम्हाला खूपच सोपी वाटेल. पण ही बघायला जर तुम्हाला कळत नसेल तर मी पुन्हा सांगते, पुन्हा पुन्हा व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे. आणि बघा आता मी तुम्हाला एका वेळेस दोन्ही दाखवत आहे तुमच्या लक्षात यावं यासाठी, पण जी काही वरची स्टिच आहे तर ही मी तुम्हाला पुन्हा दाखवते खूपच झूम करून जवळून, म्हणजे खालचं तर तुमच्या नक्कीच लक्षात आलं की गोल फिरवून कशा पद्धतीने अटकवायचं आहे ते, पण वरचं एकदम जवळून स्टिच कुठून सुई खाली टाकायची आणि कशा पद्धतीने खेचून ती नेक्स्ट स्टिच आपल्याला कंटिन्यू करायची आहे, तर हे तुमच्या सहज लक्षात यावं यासाठी. तर बघा पहिली स्टिच जी असते ना त्यातून आपल्याला दुसरी स्टिच वरती ओढून घ्यायची असते आणि त्यालाच आपण चेन स्टिच म्हणतो. तर हाच पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. बघा मी इथून टाकलेली आहे सुई खाली, गोल फिरवून घेतली, ती पुन्हा वरती खेचून घेतलेली आहे.
पुन्हा टाकलेली आहे सुई आणि सुईचं डायरेक्शन ज्या दिशेने आपल्याला स्टिच करायची आहे त्याच दिशेने समोर पाहिजे नाही. त्याची जी काही बारीकसं हुक असतं ना ज्यामध्ये आपण बघा धागा अटकवतो, तर ज्या दिशेने आपल्याला स्टिच करायची आहे त्याच दिशेने सुईचं टोक असलं पाहिजे. हा पॉईंटसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, तर हा तुम्ही आठवणीने फॉलो करायचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. मी पुन्हा सांगते, आता तुम्ही जर हा व्हिडिओ बघून तसं करण्याचा प्रयत्न नक्कीच करावा आणि नक्कीच करा, माझं असं म्हणणं आहे. पण महत्त्वाचं हे आहे की बऱ्याचदा आपली जी काही सुई आहे तर ती कपड्यामध्ये अटकली जाते, कपड्याचा धागा सुईच्या टोकात अटकतो, तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी होतच राहणार आहे, त्यामुळे त्याची काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. तुम्ही प्रॅक्टिस केली आणि सुई व्यवस्थित ज्या डायरेक्शननी म्हणजे ज्या दिशेने आपल्याला स्टिच करायची आहे त्या दिशेने जर ठेवलं आणि त्यात मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही व्यवस्थित धागा अटकवून मग सुई हळूच वरती खेचायची आहे, खूप जोरात खाली टाकणं किंवा खूप जोरात ओढणं ह्या गोष्टी करायच्या नाही आहे. अतिशय सावकाश आणि एकदम लाईटली आपल्याला ते करायचं आहे. सुई तुम्ही बघू शकतात मी कशा पद्धतीने पकडलेली आहे. तर एवढंच नाही तर बऱ्याच जणांची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, काही खूप वरती सुई पकडता, काही खाली पकडता, तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. I hope so तुम्हाला खालचं आणि वरचं कसं करायचं हे नक्कीच लक्षात आलेलं असेल. आता मी तुम्हाला फक्त वरची स्टिच कुठल्या धाग्यातून कशा पद्धतीने सुई खाली टाकायची आणि कुठून ती वरती खेचायची आहे तर हे अतिशय जवळून दाखवते, म्हणजे तुमच्या नक्कीच लक्षात येईल. आणि बघा बघू शकतात की जेवढी लाईन ड्रॉ केली होती ना तेवढी आपण इथे एक लाईन चेन स्टिच करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता बघा व्यवस्थित लक्ष द्या, मी ज्या पद्धतीने सुई पकडली आहे त्याच पद्धतीने पकडायची आहे. सुईचं टोक ज्या दिशेने आपल्याला स्टिच करायची आहे त्याच दिशेने मी खाली टाकलेलं होतं आणि हा धागा खेचून घेतलेला आहे. बघा जसं मी याआधी तुम्हाला सांगितलं जसं अटकवायचं. बघा मग आता जी आपली स्टिच आहे त्या स्टिचच्या आतमध्ये सुई होती तशीच मी खाली टाकली आणि पुन्हा खालच्या बाजूने धागा खेचून वरती काढलेला आहे. पुन्हा बघा ही पुढची स्टिचचा जो काही धागा आहे तर तो ह्या पद्धतीने पकडायचा, त्याच्या आतमध्ये सुई आपल्याला खाली टाकायची आहे, खालून धागा गोल फिरवून अटकून अलगद सुई आपल्याला इथे ही वरती खेचून घ्यायची आहे. बऱ्याचदा नवीन शिकत असताना कधी कधी आपला धागा खालना सुईमध्ये अटकला सुद्धा जात नाही, तर त्याची काळजी घ्यायची आहे. बघा मी पुन्हा सांगते, आपण जी काही चेन स्टिच आहे तर ती एकात एक चेनसारखी आहे, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की आपण जी काही धागा खेचतोय तर तो जी काही आधीची स्टिचचा धागा आहे ना त्याच्या आतमधूनच ती स्टिच आपण वरती खेचतोय आणि मग ती स्टिच खालनं ओढून पॅक करतोय धागा आणि मग पुढची स्टिच पुन्हा टाकत आहोत. बघा हा जो काही धागा आहे हा आपला सुईमध्येच अडकलेला असतो, सुई ह्या पद्धतीने आपण खाली टाकतो आणि पुन्हा गोल फिरवून मी अलगद तिथे वरती खेचून घेते. बायचान्स जर तुमच्याकडून ह्या पद्धतीने सुई निघाली तर ती पुन्हा अटकवून आधीची जी काही स्टिच आहे त्यामधून आपल्याला ती ओढून घ्यायची आहे. ठीक आहे, पुन्हा बघा मी ती स्टेप कंटिन्यू करते. सुई बघा इथून खाली टाकलेली आहे, अटकून घेतलं आणि अलगद वरती ओढून घेतलं. ह्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुमचंसुद्धा नक्कीच व्यवस्थित येणार आहे. बघा पुन्हा लक्ष द्या, स्टिचच्या आतमध्ये सुई आहे, खाली टाकली, अडकून घेतली, वरती खेचून घेतली. खेचणारा धागा हा आधीच्या स्टिच जी आहे ना त्याच्या आतमध्येच आला पाहिजे आणि पुन्हा तो लूज करून पुढे या पद्धतीने बघा दुसरी स्टिच आपण वरती करून घेतलेली आहे. तर पहिल्यांदा फक्त सुई खाली जाऊन ती व्यवस्थित वरती कशी येते याची प्रॅक्टिस करायची आहे. स्टिच थोडी लूज पडली तरीसुद्धा चालेल आणि नंतर मग ज्यावेळेस तुम्हाला कळते की तुमची सुई प्रॉपर वरती येते धाग्यासहित, तर मग तुम्ही धागा खेचून ती स्टिच लूज पडली गेली पाहिजे नाही याची काळजी घेत मग पुढचे स्टिचेस करायचे आहेत. पण ह्या स्टिचला खूप प्रॅक्टिस लागते. बघा मी पुन्हा तुम्हाला जवळून दाखवत आहे. आतल्या साईडने बघा सुई आहे स्टिचच्या, ती खाली टाकायची, फिरून घ्यायची आणि वरती काढायची आणि एकदम इझिली ते वरती येतंसुद्धा आहे. तुम्ही बघू शकता. फक्त याला प्रॅक्टिसची गरज आहे. मी पुन्हा पुन्हा सांगते कारण हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे आणि ही एकच स्टिच अशी आहे की ही एक स्टिच जरी आली तरी तुम्हाला ब्लाऊजच्या बॅकनेकवर आणि बाहीवर खूप छान पद्धतीने नक्कीच आरीवर्कचं काम करता येईल. प्रत्येक गोष्टीसाठी ही स्टिच आपल्याला खूपच इम्पॉर्टंट असते. आपण कसं ब्लाऊजवर शक्यतो ही स्टिच वापरून जे काही आरीचं वर्क करत असतो तर ते करत असतो. जे काही वर्क बाकीचं असतं हँडवर्किंग वगैरे ते शक्यतो आपण ब्लाऊजवर कमी यूज करतो. त्यामुळे मग जे महत्त्वाचं आहे तर तिथूनच आपण आज सुरुवात केलेली आहे. सो ही जी काही स्टिच आहे याची मी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने नक्की प्रॅक्टिस करा आणि तुम्हाला समजावं, लवकर लक्षात यावं यासाठी मी सगळ्यात आधी तुम्हाला वरून सुई कशी खाली टाकायची, खालनं कशी अटकायची, तर म्हणजे वरून कशी दिसते आणि खालून कशी दिसते, तर हे दोन्ही व्हिडिओ एकाच टाईमला दाखवलेले आहे, जेणेकरून तुम्ही जर व्यवस्थित लक्ष देऊन बघितलं तर तुम्हाला ते लगेच लक्षात येईल की कशा पद्धतीने सुई खाली गेलेली आहे, धागा कसा अटकवलेला आहे आणि तो कसा वरती आलेला आहे. तर मी बऱ्यापैकी बघा पुन्हा तुम्हाला खालचं नीट एक्सप्लेन केलं, वरचंसुद्धा केलं आणि वरचं पुन्हा मी तुम्हाला झूम करून म्हणजे खूप जवळून दाखवलेलं आहे. कारण की होतं काय की ह्या स्टिचेस खूप छोट्या छोट्या असतात आणि व्हिडिओमध्ये ते दाखवणं खूप अवघड जातं. तरीसुद्धा मी जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढंच नाही तर जेवढं शक्य आहे तेवढं बघा झूम करून दाखवलेलं आहे की जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ बघूनच लक्षात यावं की कशा पद्धतीने खालची स्टिच घ्यायची, वरची स्टिच घ्यायची. आणि पुन्हा हे वरूनसुद्धा जवळून दाखवण्याचं कारण हेच आहे की खालचं लक्षात आल्यानंतर वरून सुई कशा पद्धतीने टाकायची आहे हे लक्षात यावं यासाठी. ठीक आहे, तर बघा मग ह्या पद्धतीने एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित एकदम एकसारखी अशी आपली ही चेन स्टिच आलेली आहे. मी तुम्हाला थोडीशी जवळून दाखवते बघा.
तर ती एकात एक अडकलेली आहे, म्हणूनच त्याला चेन स्टिच म्हणतात. तर इथे मी तुम्हाला 2 वेळेस चेन स्टिचची पूर्ण लाईन कशा पद्धतीने स्टिच करायची तर हे दाखवलेलं आहे. तर मी म्हटल्याप्रमाणेच म्हणजे आधी दोन्ही व्ह्यू दाखवले, नंतर वरचं एकदम झूम करून दाखवलं म्हणजे तुमच्या लक्षात यावं. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही अतिशय सावकाश बघायचा आहे. जर तुम्हाला काही समजत नसेल तर व्हिडिओ मागे घ्या, पुन्हा तो प्ले करून बघा, पॉज करून बघा, मी जी स्टेप सांगते कशा पद्धतीने अडकवलेलं आहे ते थोडं झूम करून बघा आणि तसं करून बघा, नक्कीच तुम्हाला जमेल. ठीक आहे, एकदा जमणार नाही, दोनदा जमणार नाही, पण जमणारच नाही असं कधीच होऊ शकत नाही. कारण मी तुम्हाला याचं खूप म्हणजे जेवढं शक्य आहे ना तेवढं प्रामाणिकपणे आणि तेवढं सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की हा व्हिडिओ बघून तुम्ही फक्त प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केली की जमणार आहे, पण तुम्ही एका याच्यातच जर बोलले की जमत नाही आहे तर मग कसं जमणार ना, कारण की कुठलीही गोष्ट ही नवीन असते आणि आरी वर्क तसं म्हणायला गेलं तर थोडंसं अवघड आहे, तरीसुद्धा मी सोप्या पद्धतीने शिकवण्याचा तुम्हाला नक्कीच प्रयत्न करेल. सो आज आपण चेन स्टिच शिकलेली आहोत. तर ही जी काही चेन स्टिच आहे तर याचीच तुम्ही खूप म्हणजे खूप म्हणजे खूप प्रॅक्टिस करा की जेणेकरून पुढचं जे काही वर्क आहे, आपलं मनी वर्क असो, जरदोसीचं असो, स्टोनची आपण जी काही लेस पॅक करत असतो ती असो, छोटे छोटे बुट्ट्याच असो, काहीही असो, तुम्हाला ते इझिली जमेल. त्यासाठी फक्त एकच गोष्ट इम्पॉर्टंट आहे, ती म्हणजे आजची चेन स्टिच. तर तुम्ही एवढं ट्राय करा आणि तुम्ही खूप वेळेस ट्राय करूनसुद्धा जर तुम्हाला जमत नसेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुम्हाला अजून जेवढं सोप्या पद्धतीने, जेवढं झूम करून, जेवढं जवळून दाखवण्याचा प्रयत्न, म्हणजे मला जेवढं शक्य आहे तेवढं नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, तर नक्की एवढं ट्राय करून बघा. I hope so तुम्हाला मी आज जेवढं शिकवलेलं आहे ते नक्कीच समजलेलं असेल.
तर मग तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर मी तुम्हाला आज अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि जेवढं शक्य आहे तेवढं महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्ससहित एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ बघून असं सहजच स्टिच करता यावं यासाठी. ठीक आहे, चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉनही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल, जेणेकरून तुम्हाला आपला जे काही व्हिडिओ नवीन येईल, कारण की मी रोज नवीन व्हिडिओ टाकत असते, तर तो इझिली मिळेल, तो खूप शोधण्याची गरजसुद्धा पडणार नाही. ठीक आहे, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.